उद्यापासून अमेरिकेला आपल्या सुपुत्रांकडे जात आहेत. ते गाणं आहे ना, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. आज खऱ्या अर्थाने मला आज हा आनंद होतोय. बडगुजर सरांना जो आनंद होतोय त्याच्यापेक्षा मला जास्त आनंद आज होतोय.
3911.
त्यामुळे आजच्या या प्रसंगी मी औपचारिक भाषण देण्यापेक्षा मी खऱ्या अर्थाने आज खूप भावूक झालेलो आहे की कारण आपले सुपुत्र पुत्र व्हावे ऐसे राजबिंडे ज्यांचे त्रैलोक्य झेंडे, तिघही पोरं परदेशात साता समंदर पार ते काम करतायत आणि यशाचा झेंडा त्यांनी तिथं रोवलेला आहे. आणि हे
एक मिनिट, मी सांगतो.
भामरे मॅडमचे विद्यार्थी आहेत
हो.
हो
तिघे.
आणि आम्हाला एक आनंद असा आहे की आमच्या मिसेसचे ते विद्यार्थी आहेत तिघही पोरं, त्यामुळे ही अतिशय आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि त्यामुळे जेव्हा मला सर बोलले परवा की बापू मी आता 6 महिने अमेरिकेत मुलाकडे चाललो, त्यावेळेस एका बापाच्या चेहऱ्यावर काय आनंद असतो तो पाहून मी खऱ्या अर्थाने खूप सुखावलो. आमची पोरं जाणार नाहीत हे मला माहिती आहे, परंतु दुसऱ्यांच्या आनंदामध्ये आनंद मिळवायचा कसा याची कला मला असल्यामुळे मी असं समजतो की बडगुजर सरांचे पोरं अमेरिकेत आहेत, बडगुजर सर अमेरिकेत जात आहेत, तर त्यांच्याबरोबर मीही अमेरिकेला जातो आहे आणि माझीही पोरं अमेरिकेत आहेत, ही भावना माझ्यामध्ये आल्यामुळे मी आज खूप खुश झालो. आणि सर, मी तिघा पोरांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो की साधी गोष्ट नाही हो, साधा आपल्या देशात आपले पाय रोवायला वेळ लागतो, परंतु परदेशात जाऊन दुसऱ्या देशात जाऊन त्यांच्या छाताडावर पाय रोवून उभं राहणं ही फार मोठी मर्दुमकी असते. हे खरं कर्तव्य असतं, ही खरी प्रगती असते आणि ही प्रगती या तिघं पोरांनी साध्य केलेली आहे. आणि याचं कारण असं आहे की बडगुजर सरांनी पोरांवर चांगले संस्कार केले आणि बडगुजर सरांपेक्षा त्या माऊलीने जे संस्कार केले त्याच्यामुळे हे पोरं इतक्या ॲब्रॉडला जाऊन चांगली प्रगती करू शकतायत. त्यामुळे त्या पोरांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या भामरे परिवाराच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर, तुमचा प्रवास सुखकर हो, आनंदी हो आणि 6 महिने अमेरिकेसारख्या एका उच्चभ्रू देशामध्ये तुम्ही जाता, त्या त्या देशामध्ये चांगले अनुभव घ्या, चांगला आनंद घ्या आणि तिथून आल्यावर तो आनंद आम्हाला शेअर करा आणि तुम्ही कशा पद्धतीने जाणार आहात ते सुद्धा आम्हाला, आम्ही जरी जाऊ शकलो नाही तरी तुम्ही सांगाल तर त्याच्याने आम्ही इमॅजिनेशनने प्रवास करू आणि आम्ही विमानात बसलोय असं फिलिंग आमच्यामध्ये येईल आणि आम्हालाही तो आनंद मिळेल. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
आमने बी काढला उभा राहायचं.